एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
बुलढाण्यात चोवीस डिसेंबरला जिल्हा साहित्य संमेलन. वृत्तनिवेदक श्रीकांत घुले यांना जिल्हा भूषण पुरस्कार जाहीर. चौदावे जिल्हा साहित्य संमेलन येत्या चोवीस डिसेंबरला बुलढाण्यात संपन्न होत आहे. बुलढाणा शहरातील जिजामाता महाविद्यालयात होणाऱ्या या एक दिवसीय साहित्य संमेलनात सहा सत्र आयोजित केले आहेत. या साहित्य संमेलनात वृत्तनिवेदक श्रीकांत घुले यांना जिल्हा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
येत्या चोवीस तारीखला रविवारला बुलढाणा जिल्हा साहित्य संमेलन हे जिजामाता महाविद्यालयात संपन्न होत आहे. या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर हे आहेत आणि अनेक मान्यवर साहित्यिक या साहित्य संमेलनाकरता हजेरी लावणार आहेत. या साहित्य संमेलनामध्ये साहित्यिक मंडळींना पुरस्कारसुद्धा देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जे एखादा कलावंत किंवा एखादा व्यक्ती बुलढाणा जिल्ह्याचं नाव जर कमावत असेल तर त्यासाठी बुलढाणा भूषण म्हणून आम्ही यावर्षी श्याम टी व्हीचे जे पत निवेदक आहेत श्रीकांत घुले पाटील, त्याला आम्ही बुलढाणा भूषण म्हणून पुरस्कार जाहीर करतो आहे.
बुलढाणा जिल्हा हा साहित्य व सांस्कृतिक परिवाराने आणि संस्कृतीने समृद्ध असा आहे. सतत गेल्या तेरा साहित्य संमेलन या जिल्ह्याच्या पातळीवर झालेले आहेत. हे येत्या चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बुलढाणा येथे चौदावे बुलढाणा जिल्हा साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनामध्ये विविध सहा सत्रांमध्ये संमेलनाचं आयोजित केलेलं आहे. यात उद्घाटन सत्र, समारोप सत्र याशिवाय तीन परिसंवाद, गझल संमेलन, कवी संमेलन तथा कथाकथन यासह सकाळी आठ वाजता वामनदादा कर्डक स्मारक परिसर येथून ग्रंथदिंडी सुरू होणार आहे.